एखादा एक धक्को मारून मालवणचा हापूस आंबो मस्तपैकी बॉक्स चालू आहेत.
गाडीतली ताई बसलेले काय
वागळीलेले हत शंभर दोनशे रुपये बरं वाटतं ना बघू उत्पादन घेतात, सगळ्या भाज्या पिकवतात.
मग केसरत की काय?
मालवणच्या समुद्रकिनारा म्हणजे देवबाग. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर, Armari Maratha या तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचा स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिको, आज असा शुक्रवार आणि या शुक्रवारचो मालवण कट्ट्याचो मोठो बाजार भरता. या मालवण कट्ट्याच्या आजूबाजूच्या परिसरातले पंचक्रोशीतले लोक या बाजारात येतात, विक्रेते येतात, तसेच खरेदीकार येतात. असो ह्यो सुंदर मालवणच्या कट्ट्यावरचो बाजार आज आपण बघणार असो. ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती आहे. चलत जाऊया शुक्रवारी भरणाऱ्या मालवण कट्ट्याच्या आठवडी बाजारात. व्हिडिओच्या सुरुवातीकच आपण बघूया खयचे खयचे कष्टकरी या बाजारात इलेले असत. ह्या मालवण कट्ट्यावरती मालवण कट्ट्याच्या आजूबाजूच्या पंचकृषीत भरपूर सारे शेती होतात आणि आणि बारामाही भाजीपालो पिकवलं जातात आणि गावागावातले हे कष्टकरी ह्या बाजारात येऊन आपले वस्तू विकतात किंवा शेतीतून आणलेल्या ज्या काही भाज्या आहेत त्या ह्या बाजारात आणून विकतात. असं हे मालवण कट्ट्याचं सुंदर बाजार असा. सकाळचे साडेनऊ पावणे दहा होतील. सकाळी आठ वाजल्यापासूनच कडक ऊन पडलेला, त्यामुळे काय होता एवढ्या उन्हात सुद्धा लोक खरेदीसाठी या मालवण कट्ट्याच्या बाजारावर येतात. हे बघा, रस्त्याच्या दुतर्फा ह्यो बाजार भरता आणि ह्यो मुख्य रस्ता असा मालवण ते कसाल, त्यामुळे ह्या रस्त्यात भरपूर वाहनांची सुद्धा वर्दळ असतात आणि त्यामुळे बऱ्याच वेळा ह्या रस्त्यात ट्रॅफिक जाम होता आणि थोडीशी ट्रॅफ ट्रॅफिकची कोंडी सुद्धा होता. तर असं हे सुंदर बाजार. हे बघा, हे नमस्कार ताई. चला आज ताईंकडे काय काय बघूया. आज ताईंकडे गावठी वाली आहेत, भेंडी आहेत आणि काकडी आहेत, भरपूर काय काय. आज आज पहिली सुरुवात खरेदीची बहिणीकडसून घ्या. एक जुडी आपल्याला शेवग्याच्या शेंगांची द्या, चांगले हे घ्या एक. आणि ताईकडे मसाला सुद्धा चांगल्या प्रतीचो मिळता, घरगुती मसालो मिळता आणि तो तुमका मसाला हवा असेल तर ताईकडून अवश्य मागवा. ताई कुरिअरने पाठवू शकता. ताई पुन्हा एकदा नंबर सांग बघूया.
चौऱ्याण्णव एकवीस झिरो सात अठ्ठावन्न चव्वेचाळीस.
हां, चौऱ्याण्णव एकवीस झिरो सात अठ्ठावन्न चव्वेचाळीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा.
झिरो सात अठ्ठावन्न चव्वेचाळीस.
तुमका चांगल्या प्रतीचो भाजको मसालो मिळत, भाजलेलो मसालो आणि अगदी घरात बनवलेलो. हो हो, ताईकडे छानपैकी मिळतं आणि ताईकडे ह्या पालेभाज्या वगैरे भरपूर असतात. चला आज ताईकडे आपण भवानी केली ता आपल्या खरेदीची ताईकडसून. हा, या ताईकडे सुद्धा काय का हा म्हणजे वा आहे ना चवळी ना, ती चवळी या परत कुळीद ना, हे कुळीद कसे आहेत ते कुळीत कसे आहेत?
पोळी तीनशे रुपये,
कुळीत तीनशे रुपये आणि चवळी
चवळी शंभर रुपये शेर.
शंभर रुपये. आणि हे ह्याचो भेंड वीस रुपये. एक द्या, एक द्या मला तुमच्याकडून एक भेंड्याचा वाटा द्या. पिशवीत टाका. हे घ्या एक. यांच्याकडे सुद्धा आपण खरेदी करूया, भेंडे घेऊया ताईंकडे. बरं त्यांना पण कष्ट करा ना तेवढंच आहे.
तुमच्याकडून काहीतरी खरेदी करायचं असतं ना, म्हणून मी सगळ्यांकडे थोडं थोडं घेतो. हां चला धन्यवाद.
आमचं काय पाठवा आम्हाला market द्या आम्हाला तर बसायला.
हो हो दाखव. होय होय मिळात मिळात.
बसायला market नाही आहे आम्हाला.
होय होय मिळेल मिळेल. मार्क म्हणजे बसायला व्यवस्थित जागा हवी, कारण उन्हातान्हात बसलेत बघा आमचे कष्टकरी, आणि तरीसुद्धा तापलेल्या उन्हात, एवढ्या तापलेल्या उन्हात सुद्धा विक्री करतात हिरव्यागार भाज्यांची, नाही?
सगळी गरजोय वगैरे.
हो चला धन्यवाद. सृष्टी जर हिरवीगार असली तर ती सुद्धा हिरवीगार होता असं म्हणतात. तसं जो प्रकार आहे, एवढ्या कडक उन्हात सुद्धा आपली हिरवीगार भाजी लोक आमचे कष्टकरी घेऊन बसलेत. आणि आमचे प्रभावन प्रभावळकर या ठिकाणी सुद्धा भेट झालेली आहे. नमस्कार, बरे आहेस ना बाकी?
नमस्कार. बरे बरे, एकदम बरे.
होय, काय देतास मग आज तुमच्याकडची काय परत खरेदी घेऊ? चला गवारचं एक वाटो दिवा.
हा तपास
आपल्या सावंत कष्टकरी जे आहेत, आपले वराडचे आहेत सावंत प्रभावळकर, त्यांच्याकडे थोडीशी खरेदी करूया.
वाटो लावून देते. हा हो, वाटो लावून देते तुमका.
हा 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 वाट काय तुमच्या हिशोबान काय असा तर दिवा. हा बस बस बस, जास्त नको देऊ, जेवढं तुमच्या तुमच्या हिशोबात असला तेवढाच देवा.
नाही नाही, घ्यावा हो, घ्यावा हो.
नाही हो, तुमच्या कष्टकऱ्यांकडे घेऊक मग ना लय बरं वाटतं म्हणून मी घेतोय या.
भरपूर कष्ट होतो, भरपूर उन्हातानात.
हो ना, कष्ट कष्ट हत या उन्हातानात बसता एवढं तर कष्ट.
आणि काय करा माहिती हा, कष्ट करतलो आम्ही, पण हे रस्त्यावर बसतो आम्ही ना, त्याच्यापेक्षा काहीतरी आमचं मार्केटिंगचा बघा.
हा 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 होय होय, मार्केटिंग होऊ गया.
हा हा
आमदार साहेबांपर्यंत हो व्हिडिओ नक्कीच आहेत आणि आमदार साहेब आपले आता चांगले आहेत, तर sindhudurg जिल्ह्यासाठी चांगला विषय हा.
हा, होय होय. गावातले लोक आमची मुलाबाळा प्रवृत्त होऊ या भाजीपालो करू, समजला?
होय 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 चाल होय होय होतील होतील.
हा, तर माझ्या पुढे न्यावा प्रकरण आमचं.
होय होय चालेल.
मी सांगले म्हणून सांगा. सावंत प्रबळ, हा पण सावंत प्रभावळकर बोलले असं सांग.
पन्नास रुपये आहेत हा दादा. सावंत प्रभा बोला ना, सावंत प्रभाकरांचं काय म्हणणं आहे सांगा.
आमचे पोरगे प्रवृत्त हो गए भाजीपालो करू, शेतीवाडी बागायती वगैरे.
हा, त्याच्यासाठी योग्य जागा मिळावी बसाक सुद्धा.
योग्य जागा मिळा होई, आमका मार्केटिंग चांगला मिळा होया.
हा होय मिळात मिळात. चल असू दे असू दे.
एकाच उपयोग कमी असतो बघा.
या पुढे पण आमचे हे कष्टकरी बसलेले आहेत सगळे, थोडं थोडं घेऊया सगळ्यांकडे. मग का पिशवी घेतली त्यांचे वीस रुपये आधी द्यायचे आहेत. हे बघा, ही सुद्धा बसलेले हे बघा. अगदी आमच्या या मालवण कट्ट्याच्या प्रसिद्ध विठ्ठल रुक्माई स्वामी लक्ष्मी स्वामीनारायणच्या मंदिरासमोरच ह्या दादांचा पांडुरंगाची कृपा म्हणून दुकान आहे. त्या दुकानात ते इस्त्री सेंटर सुद्धा, पण त्या दुकानात त्यांच्याने देवासाठी लागणारे सगळे गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर पांडुरंग पांडुरंगाची कृपा नाव पण अगदी अप्रतिम आहे, कारण देवाचीच कृपा सगळ्यावर होई तर सगळा काय होतला. आणि ह्या त्यांच्या दुकानात सगळे देवाच्या पूजेसाठी लागणारे सगळे गोष्टी आहेत, अगरबत्ती आहेत, कापूर धूप सगळा अवश्य या देवा या पांडुरंगाच्या देवाच्या समोरच आहे आणि सुंदर दुकान आहे. तर असे सुंदर कष्टकरी आपणाक बाजरा बाजारामध्ये भेटतात. आज हे सुद्धा आपले दादा बसले आहेत शांतपणे. दादांकडे काय घेऊया बघूया. हे बघा. हो नमस्कार दादा. नमस्कार. काय देतास? एक चिकवाच वाटो दिवा चांगलं असो. हे घ्या पिशवी घ्या, माझी पिशवीत टाका, चांगलेसे चिकू घ्या. दादा पण खूप कष्ट करतात हा. आणि त्यांच्याकडे मी नेहमी काही ना काही घेते, कारण अगदी आनंदाने आपलं धंदो करीत असतात ते. बाय. भरपूर दिला असो दादा, भरपूर दिला. तुमच्या हिश तुमच्या हिशोबानेच द्यायचे हो, मग जास्त दिला. अशा दोन गाड्या म्हणजे एस टी आणि आता लक्झरी इल्यामुळे तुफान गर्दी झाली आहे बघा. ह्या मालवण कट्ट्याच्या बाजाराची ही मोठी शोकांतिका की दोन मोठ्या गाड्या इल्या की मग ट्रॅफिक जाम होतात. ते गाड्या निघता निघता बाजाराच्या दिवसात कठीण पडतात सगळा. आता हे बघा, त्याच्यात हे टू व्हीलरवाले सुद्धा मधी मधी घुसत राहते. ही हालत बघा काय ती. ह्याच्यासाठी काहीतरी बंदोबस्त हो गयो. एखाद्या धक्को मारून गेला तरी एस टी कळायची नाही. आणि अशी ही बघा कडधान्य सगळं आता रस्त्यावर इलेला, आता टायराखाली गेला असतं लक्ष नाही दिला नसतं तर. अशी हालत होता. हे कष्टकरी कसे बसतील एवढ्या सगळ्या गर्दीत आणि या ट्रॅफिकमध्ये. आत्ता आमच्या पेडणेकर ताई बसलेले आहोत. काल जाम दिला नाही होत मका आणि आज त्यांच्याकडे आपण जाम घेऊया. एक सुंदर जामचं वाटत देऊ माका एक. आहे का पैसे आणि माझी पिशवीत टाका जाम. पेडणेकर ताईंकडे नाही विशेष ताईकडे खूप चांगल्या पद्धतीचे लाल जाम होते आणि ते एक वाटो मी घेतले वीस रुपयाचं. आणि भरपूर काही असतं ताईंकडे. आणि ही त्यांची बारामाही शेती होता आणि त्या शेतीतून बरंच त्यांचं उत्पन्न असतं. म्हणजे कलिंगड पण असतात, मोठी मोठी कलिंगड आहेत, भोपळे आहेत, पालेभाज्या, छान छान भाजी. काकडी बघा केवढी, वा अरे वा छान, थोडी तरी मोठी काकडी आहे. अगदी हे उत्पादन काकडी आता या दिवसात पण त्यांच्याकडे भरपूर प्रमाणात असतात. आणि एवढी लांब काकडी आहे मस्त. कसं काकडीचं वाटवा तो? पन्नास रुपयात काकडी आहेत. एक वाटा द्या मला काकडीचा. हे घ्या, आधी आहे ते देवा मग. काकडे काकडे पण घेऊया ताईंकडे, मस्त लांब काकडे आहेत आणि छान आहेत काकडे, एकदम जबरदस्त आहेत. पेडणेकर वहिनींकडे भरपूर सगळ्या भाजीचे प्रकार वर्षभर घेतले जातात. आणि अर्जुन पेडणेकर दादा खूप कष्टाळू आणि हसरा व्यक्तिमत्व. आज शेतीत भरपूर काम करतात, मेहनत करतात आणि उत्पादन घेतात, सगळ्या भाज्या पिकवतात. आणि अर्पिता वहिनी या सगळ्या बाजारांमध्ये ही विक्री चालू असतात. असं ही दोघा लक्ष्मीनारायणाचा जोडा आहे आणि खूप कष्टकरी आहेत आणि छान आहेत. दादा पण हसरे आहेत. भेटून दादा बरं वाटलं. चला धन्यवाद. पण घेतोय, थांबा जरा. हा भोपळा घेतला घेतला करून आता आपण पुढे जाऊया. दादा जरा थोडं मागे या. इथे सुद्धा बरेचसे कष्टकरी बसलेले आहेत.
ठीक आहे, हे आपले आहे.
होय ना, सगळे आपलीच माणसं आहेत, कष्टकरी माणसं आपली, सगळीच आपली माणसं. मस्त सगळ्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या. अरे काजूचे जाम आणि आंबे पण आहेत. थांबा, होय होय.
हा, त्यांचं आहे.
हे बघा काजी जाम म्हणतो आम्ही, काजी आहेत. आणि हे आंबे कसले आहेत? टिकू केशर आहेत की काय? बरोबर, केसर आंबे आहेत. कसे डझन ते केसर आंबे?
सहाशे.
सहाशे रुपये डझन आहेत केसर आंबे, पण मस्त असतात. सगळ्या प्रकारचे भाजी हत, म्हणजे भेंडिया, गवारा, हो चुरण ना, चुरण हा, बाप रे. हे सगळे आमचे कष्टकरी ना, त्यांच्याकडे छान सगळे गोष्टी असतात, बरोबर चांगल्या गोष्टी असतात एकदम सगळ्या. चला पुढे जाऊया, आणखी कष्टकरी खायचे आहेत ते बघूया. हो गे. काय होता की दोन बस इले की भरपूर ट्रॅफिक होता, त्यामुळे गर्दी होता मग बाजारात. आई सुद्धा सावली सावली बघून बिचारे कष्टकरी बसले आहेत, कारण काय एकदम कडक ऊन हा, त्यामुळे थोडंसं त्रास होता. मग मी पण घामाघूम झालोय चालता चालता. हे बघा सगळे कष्टकरी एका रस्त्याच्या अगदी कडेक बसलेले आहेत. नमस्कार ताई, काय म्हणताय, बरे आहात ना? हो चला, बऱ्याचशा प्रकारचे हिरवीगार, हो हिरवीगार भाजी हा, लाल माठ हा, हिरवीगार आमची गावठी कोथिंबीर हा, आणि सगळे मस्तपैकी भाज्या त्याची ताईंकडे.
चवळी चवळी पाला पाला चवळी मस्त पैकी
चवळी, चवळीचं पालो, चवळीचं पालो आहे, चवळीचं पालो. दादा काय म्हणताय, बरे आहात ना? होय होय चालेल. चवळीचा पाला वगैरे सगळं आहे. ताई काहीतरी द्या मला, द्या चवळीचाच पाला द्या, पिशवीत टाका. ठीक आहे, पिशवी घ्या आधी माझी. अवस्था बघा, जीव जीव घेऊन मी हे उभो आणि माका एकदम लागान ही एस टी चाललेली आहे. म्हणजे ही मालवणच्या घष्टाची बाकी आहे, कारण ही मालवणच्या ह्या कट्ट्याच्या बाजाराची अवस्था नेहमीच असते.
घासट्याची बाकी आहे, घासट्याची बाकी आहे.
आणि हे तशात हे कष्टकरी आपला सामान घेऊन कसे बसलेले आहेत ते बघा.
आमच्या गावाले गावाले
ही एस टी जाता आणि सगळी लोक कशी उभी आहेत ती बघा. म्हणजे ही ऍक्च्युली ही सोय होऊ काही लोकांना बसायची. चला ताईंकडे आपण आता चवळीचो पालो घेऊया, त्यांचे वीस रुपये देऊया. द्या ताई पिशवी द्या. चला धन्यवाद. चला थोडीशी खरेदी आज कष्टकऱ्यांकडे घेतली त्याही अवस्थेत. म्हणजे नमस्कार. अरे दादा Armari Maratha, नमस्कार दादा.
नमस्कार, आरमार मराठा.
हो मी चेहरा ओळखला लगेच. बरे आहात ना? हे आमचे व्ह्युअर्स आहेत, नेहमी व्हिडिओ वगैरे बघतात.
हो, म्हणजे हा, मी Retire police, Mumbai police.
Mumbai police retire थोडं हा
आता म्हटलं आजच आठवण काढली मी तुमची.
होय काय?
हिला हिला बोलतोय मिसेसला, म्हटलं आज येतील तर आपल्याला भेटतील बोला.
अच्छा, आणि हा भेट झाली मनात जशी आहे, म्हणजे कुठेतरी व्यवस्थ होता जुळलेला.
नशीब लकीली.
चला धन्यवाद.
चला, thank you.
Okay चला, हे आपले व्ह्युअर्स आहेत. हा काय म्हणताय? मटकी वगैरे आहे आणि हे आहे बघा, मटकी आहे, कढीपत्ता आहे, उडीद पण आहेत, मटकी पण आहेत. तुमच्या शेतातले दादा? हो, शेती कष्ट करतात बघा या वयात सुद्धा, आणि ते बाजारात येतात. मायबाप रसिको, तुम्ही जर या बाजारात गेलात तर ह्या अशा माऊलींकडून खरेदी करा, त्यांना चार पैसे मिळतील, त्यांच्या कुटुंबाचा आणि त्यांचा उदरनिर्वाह होईल. धन्यवाद दादा. तर असे हे कष्टकरी आमच्या बाजारा बाजारामध्ये आहेत आणि कधी कधी खूप बरं वाटतं की या वयात सुद्धा ते कष्ट करतात आणि आपलं जो उत्पादन आहे शेतीतला त्या आपल्या बाजारात ह्या घेऊन येतात. तो बाजार जरा मोठा, जवळजवळ लांबच्या लांब बाजार आहे, त्यामुळे भरपूर फिराक वेळ जातो. यांचा हापूस आंबा मस्तपैकी बॉक्स आहे. किती एक डझनचा ना? कसं दर आहे दादा? सहाशे रुपये डझन आहेत. आणि नीलफणस आहेत एकदम मस्त हिरवेगार असे नीरफणस. कसे आहेत नीरफणस? शंभर रुपये नीरफणस आहे. चिकू आहे, असे खूप चांगल्या गोष्टी आहेत. आता ही ह्या गल्लीत कोंबडे वगैरे असतात, कोंबडे आहेत, कोंबडे आहेत भर ही या गल्लीत भरपूर साऱ्या चिकन म्हणजे कोंबडी, गावठी कोंबडी वगैरे असतात. हे बघा भरपूर प्रमाणात तलंगा. होय, बऱ्यापैकी कोंबडी आहेत, कोंबडे आहेत भरपूर सारे ताईंकडे. होय, कशी आहेत ती कोंबडी?
ही अ, साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये तलंगा. गावठी आहेत, गावठी आहेत, गाव गावरान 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 कोंबडी आहे ती. आणि ही चिकन ह्याचा भारी लागतात, गावरान चिकन खाऊक बरा असता. भरपूर आहेत कोंबडी या आजच्या बाजारात. आज शुक्रवार. आता काय होताला, ठिकाणदाराचा देना देऊचा असतं. त्या ठिकाणदाराचा देना देऊसाठी कोंबडे लागतात, लाल लागतात, काळे लागतात, काही लोकांना सफेद लागतात. तर त्या ठिकाणदाराच्या देण्यासाठी आता काय होतं, लोक जे चाकर मुंबईसून ते आता ठिकाणदाराचा देना देत आले. त्या ठिकाणदाराच्या देना देण्यासाठी हे कोंबडी लागतात, गावठी कोंबडी लागतात ते का. तर असे कोंबडीची गल्ली पार करून आता आपण पुढे जाऊया. हे बघा, थोडं तरी लांबच्या लांब बाजार आणि भरपूर सारे आता मुंबईकर उतरलेले आहेत गावात. मुलाबाळांची परीक्षा झालेली आहे. नमस्कार. मुलाबाळांची परीक्षा परीक्षा झालेली आहे, त्यामुळे आता भरपूर लोक गावात आले आहेत. ऊन पण तापलेला, त्यामुळे मटक्यातला थंड पाणी पिऊ आता कधीही बरा वाटतं. मडकी आहेत, मटकी आहेत, लहान मोठ्या आकाराची चुली आहेत. साधारण दोनशे तीनशे असे किमती असतात साईजनुसार मटक्यांचे. चला, असं मस्त बाजार. भाजीची केळी, त्याचप्रमाणे ओले काजूगर आहेत का? ओले काजूगर होत नाही, कसे आहेत ते? अडीचशे रुपये ओले काजूगर होते. हो, चांगलं. म्हणजे काजूगराची भाजी करतात बरेचसे लोक, त्यामुळे घेतात काजूगर. अजूनही बाजारात फणस आपणाक दिसणार नाही. सगळे बाजार फिरतो आपण, फणस नाही आहेत. आंबे पण तेवढे होय नाही आहेत. फक्त कसले ते कच्चे आंबे. बघूया आता बाजाराबाजारामध्ये काजूगर विकत घेतले जातात. काजूगर सुद्धा हय सुद्धा विकत घेतलेत. दादा काय दर आहे आज काजूगरांचा? एकशे पंचावन्न रुपये किलो. आणि हे कॅनिंगचे आंबे, कच्चे आंबे डायरेक्ट कॅनिंगला घातले जातात. या आंब्यांपासून मग ज्यूस वगैरे बनवली जातात. असं हे बाजार छान आहे.
आता आपण जसे खाली खाली जातो तसं बाजार भरलेलो असता. हे केवढे तरी मोठे चिकू आहेत, कसं वाटतं बघा, मोठे चिकू आहेत एकदम, केवढे मोठे. कसे ताई हे चिकू? पन्नास रुपये गत, पाच आहेत, छोटे आहेत म्हणजे वीस रुपयाचे छोटे आणि मोठे एकदम पन्नास रुपये गत. चला, कांदे बाजारा बाजारामध्ये स्वस्त झालेले आहेत. शंभरला चार किलो, शंभरला तीन किलो, शंभरला चार किलो असे बटाटे वगैरे सुद्धा शंभरला तीन किलो असोच दर आहे सध्या. ताई माझी सगळ्या बाजारात माका भेटता आणि छान हसरा व्यक्तिमत्व, आवर्जून ओळख आणि चौकशी वगैरे करणार आणि आपल्या विक्री कांदे विक्रीत नेहमी मुशगुल असणारं व्यक्तिमत्व. जाऊया आता आपण जाऊया आपल्या आवडीच्या मासळी बाजारात. या मासळी बाजारात काय काय हा बघूया. खयचे खयचे मासे इलेत. आज शुक्रवार आहे, त्यामुळे थोडीशी मासळी बाजारात गर्दीच होताली आहे. ह्या समादेवीचा मंदिर, समादेवीच्या मंदिराच्या बाजून आपण मासळी बाजाराकडे जातो. वाटच थोडीशी गजबजलेली दिसता. बरीचशी लोक मासे घेऊन येतात आणि काही लोक मासे घेऊन जातात. आज खयचे खयचे मासे इले आहेत ते आपण बघूया या बाजारात. बरीच गर्दी आहे गल्लीत. ही मासळी बाजाराकडे जाणारी गल्ली, त्याच्या प्रवेशद्वाराकच सुके जवलो, सुके मासे असे घेऊन बसलेली लोक सुद्धा दिसतात. ह्या गल्लीतच चिकनची सुद्धा दुकान आहोत. भवानी कृषी सेवा केंद्र पण, वेलांकनी चिकन सेंटर पण, बरेचसे गोष्टी आहेत. आज मासळी बाजारात थोडीशी गर्दी दिसता, बघूया आपण. प्रवेशद्वाराच्या सुरुवातीक जवलो हा कोणत्या पद्धतीचा प्रकारचा जवला आहे तुझ्याकडे? कर्दी आहे, जवला आहे. जवल्याचा दर काय आज? बोंबील आहे. बोंबील कसे शेकडा मिळतात इथे?
किलोवर मिळतो, सेकंड नाही.
के किलोवर मिळतात शेकडा. किलोवर बोंबील मिळतात, सुकाट मिळतात, जवला मिळतात. हे दादा आपल्या नेहमी सगळ्या बाजारामध्ये असतात. नमस्कार, काय म्हणता आज जवल्याचा दर काय आहे? अडीचशे रुपये किलो आहे जवला. आणि कर्दी पाचशे रुपये किलो आणि अडीचशे रुपये किलो असे दर आहेत आजच्या जवल्याचे. अडीचशे रुपये आणि कर्दी पाचशे रुपये. आज मासळी बाजार गजबजलेलो दिसता. मासळी बाजारात खयचे खयचे मासे इले ते बघूया. नेहमीचे आमचे मालवणचे मासे विक्रेते दिसतातच, पण माणसं पण घेणारी भरपूर दिसतात. बघूया. नमस्कार, इलो <laughs> मालवणचे मासे आमचे सुरुवात.
ह्याला malvani मासे, चिंगळा, वागळा या शंभराना, या शंभरा का सौंदर्य दोनशे रुपये वाटो, ताजे पडपडी कालवा आहेत कालवा.
हा ताजे फडफडीत सौंदाळे दोनशे रुपयानं आणि हे शंभर रुपये वाटे आहेत. कालवाचो कसो हा?
ह्यो दोनशे रुपये वाटो, ह्यो शंभर रुपये वाटो.
आणि हो कालवाचो
लय भारी, लय भारी malvani मासे आपल्या भारतातले.
कालवाचो होय, कालवाचो कसो वाटतो तो?
ह्यो दीडशे रुपये.
दीडशे रुपया कालवा भरपूर प्रमाणात आहे. मस्त खाडीतली कालवा, वाघळीचे वाटे घालून ठेवलेले आहेत.
स्वस्त या अडीचशे रुपये दोनशेला देणार या वागळा.
वाघळीचा हे वाटो हा तो अडीचशे रुपये, पण दोनशे रुपयात देणार.
लय भारी लय भारी.
होय होय, चांगले असे.
मी बोलणारच नाही.
होय, एकादशी ताई काय घेऊन बसला, बरेचसे मासे आहेत.
लय भारी.
चला,
दोनशे रुपये.
राणे मासे, पेडवे मासे, मुळ्याचं वाटो आणि हे मोरी कापून ठेवलेले आहे. मोरीचं कसं आहे ताई? दोनशे रुपयात मोरीचं वाटो आहे हो. आज गर्दी भरपूर आहे बाजारात, सगळेच मासे घेऊ केलेले दिसतात आज. होय ना? काय म्हणतो एकादशी ताई, बरा ना? होय, चला आज माशात गर बाजारात गर्दी आहे मा मालवण कट्ट्याच्या. हे बघा, सगळे शंभर दोनशे रुपये असे वाटे आहेत. होय सांग
आमच्या भावाक लाईक करा, शेअर करा.
आणि त्याचा चॅनल सबस्क्राईब कर. धन्यवाद एकादशी ताई. हे बघा, हे आज जरा एक वेगळे मासे दाखवतो मी तुमका. हे पेडवे आहेत, मोठे पेडवे आहेत आणि तांबोशे आहेत आणि हो मेच मासो आहे ना, मेच ना? हा काय त्याका म्हणतात? हा, हे तांब बिहारी, हे तांबोशे आहेत. कसे वाटतात ते? सौंदाळे आहेत आणि हे लेपे आहेत. कसे वाटतं लेपेचं? दोनशे रुपये. सगळे मासे दोनशे रुपये. आमच्या मालवणच्या ताई आहेत आणि नेहमी आपल्या बाजारात सगळ्या या मालवणच्या आमच्या ताई सगळ्या बाजारात असतात आणि छानपैकी मासे असतात त्यांच्याकडे ताजे. मोरीच हे समुद्री खेकडे आहेत. कसं वाटो? दोनशे रुपयात समुद्री खेकडे, शंभर रुपयात मुळे आहेत. प्रॉन्स वाटो कसं हो? तीनशे रुपयात प्रॉन्स आहेत, भरपूर आहेत व्हाईट प्रॉन्स. छान, धन्यवाद. चला, हे आमची सगळी परिचित माणसं आहेत. आज गजबजा बाजारात बऱ्यापैकी. वय वयस्कर आई मासे विकतात, त्यांच्याकडे सुद्धा कोकरेचे वाटे आहेत, कोकरे आहेत, सगळे बऱ्यापैकी मासे आहेत.
हो.
होय, मुळे मासे, सौंदाळे, सगळे असे मासे सरसकट असतातच. शुक्रवार असल्यामुळे बरेचसे लोक मासे विकत घेऊ केलेले असतात. मस्त फ्रेश हलवे आहेत, सनाके आहेत आणि हो मासो कापलेलो आहे. तो मासो खयचो तो विचारा, खयचो मासो आहे हो? रूपचंद आहे काय? रूपचंद गोडा मासा, गोड्या पाण्यातलो मासो, चांगले मासे आहेत. मासे, कोळ मासे आहेत, सगळे कापून ठेवलेले आहेत आणि चांगले मासे एकदम फ्रेश, शेंगटे वगैरे आहेत. साधारण शंभर दोनशे रुपये असं वाटो. आणि हे वागळी मासो कापलेलं, त्याचे सुद्धा वाटे घालूचे असतात. हे मासे वाट्यावरती मिळतात. दादा लो दादा नमस्कार. हा दादा आपल्याला नेहमी बाजारात ह्या मालवण कट्ट्याच्या भेटतातच, काही ठराविक बाजारामध्ये सुद्धा भेटतात. गोबरे मासे आहेत, त्याचप्रमाणे बाम म्हणजे बोय मासे म्हणतो आपण ते का, ते का आम्ही हे गुंजली सुद्धा म्हणतो, ते सुद्धा कशी गुंजलेच वाटत ताई? गुंज गुंजले हा बरं, तुम्ही कशा आहात? काय आज मासे माशांचा दर काय?
मासे हे गुंजली चार
हा, गुंजलीचे मोठे गुंजले आहेत आणि चारशे रुपयाक सांगितलं नाही, पण साडेतीनशे रुपयाक ती जोडी देणार. तांबोशे आहेत, प्रॉन्स आहेत आणि सौंदाळे आहेत, बांगडे आहेत, शंभर दोनशे रुपयाचे वाटे आहेत. ये बाई, बांगडे बोडाळे सगळे मासे आहेत, तारले आहेत, मोठे तारले आहेत. होय, कसे काय सगळ्या टीव्हीत दिसणार. आज तारलेच वाटो कसो? तारलेच वाटो शंभर रुपयाक तारले आहेत, मस्त मोठे तारले आहेत बघा, एकदम फ्रेश. आणि आमची देवबागची ताई बहिणाबाई बसलेली आहे मासे घेऊन, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. नमस्कार ताई. हा ताई आमच्या, येवा चला मासे घ्यावा. मुळे मुळेपैकी चिंगडे म्हणजे प्रॉन्स म्हणतात, प्रॉन्स वगैरे सगळे मासे आहेत, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. प्रॉन्स आहेत, बोंबील आहेत, तारले आहेत, पेडवे आहेत, त्यानंतर मुळे आहेत, जायबांगडे आहेत आणि मांदेली पण आहेत, राणे आहेत. हे सगळे शंभर दोनशे रुपयाचे वाटे आहेत. छान, येवा येवा सगळे मासे घ्यावा. तर असो ह्यो बाजार हा. होय, ह्यो आज शुक्रवारचो मालवण कट्ट्याचो बाजार चांगलो भरता. आज जरा माशांका जरा गर्दी आहे. बघा मस्त तांबो आज बऱ्या प्रमाणात सौंदाळे मासे आहेत, बांगडे आहेत, सौंदाळे आहेत आणि साधारण शंभर दोनशे दर ना. आज माशांचा दर काय हा? मासे महाग जरा कमी मिळालेत मासे बाजारातच, मालवणच्या बाजारातच मासे कमी होते, त्यामुळे थोडे मासे थोडे महाग आहेत. हे सुरमई आहेत कसे? सुरमई कशी? नऊशे नऊशे रुपयात मोठी सुरमई आहे. मासे रात्रीच्या मासेमारीचे असतात, त्यामुळे ते फ्रेश असतात. छानपैकी वादळ वगैरे आहे, बिझी आहे. तर असो आजचो मालवण कट्ट्यावरचो बाजार थोडंसं गजबजीचो, बरेचसे विक्रेते पण बिझी आहेत. आज कोणाकडे वेळ नाही आपल्याकडे बोला. बरं वाटतं ना बघू मग सगळ्यांका ती आमच्या आऊस पण आज बसली आहे मस्तपैकी मासे कापता, मोरी कापता वाटता. होय, मोरी कापता. आज बिझी आहे, अगदी मेहनती आहे मात्र, अगदी भारी आहे. तर ही आमची सगळी कष्टकरी माणसं जी आहेत ती या मासे विकून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. चला.
भरपूर लोक मासे घेऊन गेलेले असतात. काही आपले सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, ते आवर्जून हाक मारतात. आरमारीचो मा मालवण कट्ट्याचो मासळी बाजार आज आपण बघतो. साधारण शंभर दोनशे रुपयाचेच दर आहेत. मोठे मासे काय आज दिसले नाही, कारण आज मालवणच्या मासळी बाजारातच मासे कमी मिळाले. पुन्हा एकदा आपल्या मुख्य रस्त्यावरच्या बाजारात जाऊया. समुद्रकिनारा म्हणजे देवबाग, देवबाग, वायरी, तारकर्ली या समुद्रकिनाऱ्यावर मांडोळी मिळते ना, मांडोळी. आणि हे लाटात असतात आणि मस्त हे कसं शेर आहे मांडोळीचं? पन्नास रुपये शेर. केवढी मांडोळी आहेत बघा. आणि याची भाजी जबरदस्त लागतात. त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा मोठे हे मुळे आहेत आणि त्याच्यापेक्षा हे मोठे मुळे आहेत, ते का मोठे मुळे म्हणतात. खयच्या खाडीतले आपल्या सम ह्याचेच ना, माल मालवणचेच आहेत सगळे. छानपैकी ताईंकडे नियमित असतात. हे आमची हे ताई आमच्या नेहमीच्या बाजारात असतात, भेटत होतात आणि आमच्या नात्यात सुद्धा आहेत आणि नेहमी कष्ट करतात. आणि त्यांचीच ही बहीण या ताई ज्या आहेत त्या देवगडच्या आहेत ना, आमच्या देवगडात दिलेली, म्हणजे माझी आमची देवगड करत ती. होय, त्या ताईंकडे हे देवगडातले मुळे, हा देवबागला देवबागचे पण देवगडला दिलेली आहे. आणि मग समजलं. धन्यवाद धन्यवाद. चला, हे आपले व्ह्युअर्स होते, ते म्हणाले तुमचे बघतो मी व्हिडिओ. आज बाजार मालवण कट्ट्याचो गर्दीचो बाजार आहे, कारण आता सगळे चाकरमानी उतरलेले आहेत गावागावानी, ते आता बाजाराच्या दिवसात खरेदीसाठी बाजारा बाजारात येतात. मायबाप रसिक प्रेक्षक, कसं वाटलो ह्यो मालवणच्या कट्ट्यावरचो बाजार? ह्यो बाजार दर शुक्रवारी भरता, सकाळी सहा वाजल्यापासून या बाजारात मांडणी होतात, ती संध्याकाळपर्यंत ह्यो बाजार असता. असो ह्यो सुंदर बाजार मालवण कट्ट्याचो बघून तुमका नक्कीच आवडतलो. ह्या व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.